दोन्ही एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत. कालच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये याच विजय केनवडेकरांनी राणेंचे म्हणजे नारायण राणेंचे आणि निलेश राणेंचे पैसे या शहरामध्ये वाटले होते आणि त्यामुळे आज आपण जेव्हा आज आपल्याला पैसे वाटायला कमी पडत आहेत आणि म्हणून हे आरोप प्रत्यारोप या ठिकाणी होतात, कारण गेल्या वेळी हीच मंडळी पैसे वाटत होती. त्यामुळे हे दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी ह्या दोन्ही शिवसेना शिंदेगट आणि भाजप ज्या पद्धतीने पैसे वाटत आहेत त्यांना दोघांना बाजूला करावं अशी माझी जिल्ह्यातल्या लोकांना कळकळीची विनंती
गुन्हा दाखल झाला त्याच्यावर तुमचं म्हणणं काय आहे?
आहे. खरं तर या संदर्भात आता आपल्याला गुन्हा नोंद झाला आपल्यामार्फत या ठिकाणी मला समजलं आहे, परंतु काल पैसे पकडले त्यांच्यावर सुद्धा गुन्हा नोंद झाला पाहिजे आणि या संदर्भात सुद्धा कशामुळे गुन्हा नोंद झाला याची सुद्धा मी माहिती घेईन.
त्यांनी पुन्हा एकदा रवींद्र चव्हाणवर यांच्यावरच आरोप केला आहे की या प्रकरणात
खरं तर रवींद्र चव्हाणांवर आरोप करताना रवींद्र चव्हाणांनी ह्यांच्या वडिलांच्या निवडणुकीमध्ये 82 कोटी रुपये खर्च केलेत की नाही हे आधी पहिलं निलेश राणेंनी सांगितलं पाहिजे, कारण त्यांच्या निवडणुकीमध्ये खर्च करतात तेव्हा रवींद्र चव्हाण चांगले होते आणि आता त्यांच्या विरोधात पैसे खर्च करतात म्हणून रवींद्र चव्हाणांवर आरोप करायचे हे कुठलं आहे? कारण कालच्या निवडणुकीमध्ये 82 कोटी रुपये रवींद्र चव्हाणांनीच खर्च केले होते. हे भारतीय जनता पार्टीचे आणि आता जे शिंदेंचे जे फुटलेत कार्यकर्ते ह्या दोघांना माहिती आहेत. दोघांना किती पैसे रवींद्र चव्हाणांनी खर्च केले हे दोघांना माहिती आहेत आणि त्यामुळे हे दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत. दोन्ही जिल्ह्यात काही विकासाची कामं केली नाहीत, नुसता भ्रष्टाचार केला आहे म्हणून हे पैसे वाटत आहेत.
निलेश राणे म्हणतात 15,000 रुपये मतांचा रेट आहे, तुम्हाला काय वाटतं किती काय रेट आहे?
नाही, आता कालपर्यंत 10,000 होता, आता रवींद्र चव्हाणांवर आरोप केल्यावर ह्यांचा रेट 15,000 होऊ शकतो, भाजपचा रेट 20,000 होऊ शकतो, परंतु मतदारांनी सुज्ञपणे मतदान करावं असं आमचं आव्हान आहे.
नितेश राणेंनी असं म्हटलंय की निलेश राणेंचा बळीचा बकरा केला जातोय, त्यांच्या विरोधात शिंदे सेनेचे कुठलेही आमदार सोबत नाही आहेत.
नाही, आता खरं तर कोण बळीचा बकरा होतोय, परंतु या मुळे एक होईल मात्र की निलेश राणेंना विकास निधी संदर्भात गेल्या वर्षभरात कोणी विकास निधी दिला नाही आणि यापुढच्या काळामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री आहेत म्हणून त्याचा थेट हे मात्र या मतदारसंघावर होऊ शकतो एवढं मात्र निश्चित आहे.
या एकूण प्रकरणात गृह खात्याचा दबाव आहे का? कारण आज गुन्हा दाखल झाला आहे.
नाही, गृह खातं हे राज्यातलं गृह खातं हे झोपलेलं आहे, कारण आपण बघितलं असेल की गेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा असेच पैसे वाटत होते. आपण व्हिडिओ बघितला होता निवडणुकीनंतर पैसे वाटायचे व्हिडिओ झाले, त्याच्यावर एका तरी गुन्हा नोंद झाला आहे. त्यामुळे गृह खात्याकडनं आणि या निवडणूक आयोगाकडनं कोणतीही अपेक्षा नाही आहे.
एक सांगा शेवटचं की आज जो गुन्हा दाखल झाला आहे त्याचं तो योग्य आहे का? गुन्हा दाखल झाल्याची प्रक्रिया योग्य आहे का?
नाही, आता पैसे वाटताना खरं तर गेल्या वेळीसुद्धा जे वाटत होते त्यांच्यावर सुद्धा गुन्हा नोंद झाला नाही. आज आपण बघताय की 2-3 दिवस झालेत पैसे पकडतायत, पैसे वाटतायत, सगळे सांगतायत, एक तरी पोलीस किंवा एक तरी निवडणूक आयोगाचा अधिकारी रस्त्यावर आहे का बघा.
म्हणजे गुन्हा दाखल झाला आहे ते योग्य आहे का?
नाही, गुन्हा दाखल झाला ह्याची माहिती मी घेईन आणि कशावर गुन्हा झाला आहे, कोणी तक्रार केली होती ह्याची पण माहिती घेतोय.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.